वंदनीय विश्व शांतिदूत महामानव तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र की ज्यामध्ये कुठल्या प्रकारची उच्च नीचता नाही, ज्यामध्ये सर्वांना समानता आहे, ज्यामध्ये न्याय, नीती, समता, स्वातंत्र्य, बंधुभाव आहे, असा श्रेष्ठ पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी बौद्ध धर्म हा प्रत्येक मानवाच्या कानी पडावा. प्रत्येक मानवाने बौद्ध धर्माच्या विनयाला अनुसरून आपलं जीवन व्यतीत करून परिपूर्ण विकारातून, दुःखातून, भयातून, संकटातून मुक्त व्हावं या उद्देशाने भगवंतांनी निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ. खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानाने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, ताठ मानेने जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धा संपन्न जाधव परिवार आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं वेगवेगळ्या ठिकाणावरून, वेगवेगळ्या विभागातून सर्व जमलेले श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, आजच्या या मंगलमय प्रसंगी बौद्ध उपासिका पद्माबाई पांडुरंग जाधव या आईंनी 3 महिने वर्षावासाच्या काळामध्ये, खरं तर बौद्ध धर्मामध्ये वर्षावासाला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. भगवंतांनी गेल्या 2500 वर्षापासून भिक्खूंसाठी, त्यांच्या शिष्य लोकांसाठी हा एक नियम घालून दिलेला आहे. आणि म्हणून गुरु शिष्य परंपरा, गुरु शिष्य परंपरेप्रमाणे आतापर्यंत ही वर्षावासाची प्रथा बौद्ध धर्मामध्ये आहे. जेवढे बौद्ध राष्ट्र आहेत, बौद्ध विहार आहेत, बौद्ध भिक्षू आहेत, तिथे तिथे मात्र 3 महिने आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा, आता ही कालची जी पौर्णिमा झाली ती अश्विन पौर्णिमा, या 3 महिन्याच्या कालावधीमध्ये भगवंतांनी त्यांच्या शिष्य लोकांसाठी हा एक महत्त्वपूर्ण एक नियम घालून दिलेला आहे. कारण पावसाळ्याच्या दिवसामध्ये जसं आज वेगवेगळे विहार आहेत, भव्य दिव्य बुद्ध विहार आहेत, तसं भगवंताच्या काळामध्ये बुद्ध विहार नव्हते. भगवंताच्या काळामध्ये भिक्षू दऱ्याखोऱ्याने जंगलामध्ये पहाडामध्ये वास्तव्य करत असत, भिक्षापात्र घेऊन चारिका करत असत आणि जिथे पानवठा असेल किंवा पाण्याची व्यवस्था असेल तिथे बसून भोजन घेत आणि झाडाखाली बसून ध्यान, मनन, चिंतन, विपश्यना, ध्यान साधना करत असत. आणि मग अशा अवस्थेमध्ये भिक्षू जंगलामध्ये दऱ्याखोऱ्यामध्ये जीवन जगत असताना पावसाळ्याच्या दिवसामध्ये पाऊस पडायचा, खालून जमीन ओली राहायची, भिक्षूच्या अंगावरले कपडे ओले व्हायचे. आणि आता तरी पावसाळा कमी आहे, परंतु सुरुवातीला 8-8, 10-10 दिवसाची, 15-15 दिवसाची झड लागायची. आणि मग अशा अवस्थेमध्ये भिक्षू भिजून ओले चिंब व्हायचे, अंगावरले कपडे ओले व्हायचे, खालून जमीन ओली राहायची. आणि या अवस्थेमध्ये काही भिक्षू आजारी पडायचे, काही भिक्षू आजारी पडून मृत्युमुखी पडायचे. त्याच्यानंतर पावसाळ्याच्या दिवसामध्ये भिक्खूंच्या पायाखाली अनेक प्रकारचे जीवजंतू मृत्युमुखी पडायचे आणि ते जीवजंतू मृत्यू पावणं म्हणजे भिक्षूंना दुःखमुक्तीच्या मार्गाकडे किंवा अरहंत पदाकडे जाण्यासाठी तो एक मोठा अडथळा निर्माण होत असे. किंवा शेतामधल्या शेतकऱ्यांचे पिकं तोडवल्या जायचे, जे जनावर जे घास खातात, गवत खातात, ते गवत सुद्धा भिक्षूंच्या पायाखाली येऊन चिखलानं ते गवत खराब व्हायचं, शेतकऱ्यांचे पिकं तुडवल्या जायचे. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, दुसऱ्या ठिकाणाहून तिसऱ्या ठिकाणी जात असताना रस्त्यामध्ये अनेक प्रकारचे नदी नाले लागायचे आणि त्या नदी नाल्यांना पावसाळ्यामध्ये पूर यायचा. आणि एका तीरावरून पलीकडल्या तीरावर जात असताना काही भिक्षूंना पोहता येत असेल ते भिक्षू पुढे पण निघून जायचे, परंतु काही भिक्षू मात्र पाण्याने वाहून मृत्युमुखी पडायचे. ह्या अशा अनेक तक्रारी बुद्धाकडे गेल्या आणि म्हणून भगवंताने भिक्खूंसाठी एक नियम घालून दिला की भिक्षूंनो, 3 महिने एका ठिकाणी तुम्ही वास्तव्य करावं, एका ठिकाणी बसून ध्यान, मनन, चिंतन, विपश्यना, मेडिटेशन करावं, आलेल्या उपासकांना तुम्ही मार्गदर्शन करावं आणि बाकीचे 9 महिने तुम्ही वर्षभर चरत्त भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय, बहुजनांच्या हिता आणि सुखासाठी तुम्ही धम्माचा प्रचार आणि प्रसाराचं काम करत राहावं. आणि म्हणून भगवंतांनी तेव्हापासून भिक्षूंसाठी नियम घालून दिला. या नियमाचं पालन आज सुद्धा संपूर्ण बौद्ध राष्ट्रामध्ये नव्हे तर जिथे जिथे बुद्ध विहार आहेत, जिथे जिथे बौद्ध भिक्षू आहेत त्या त्या ठिकाणी या वर्षावासाचं पालन केलं जातं. आणि म्हणून या बौद्ध धर्मामध्ये महत्त्वपूर्ण वर्षावास असलेल्या या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये बौद्ध उपासिका पद्माबाई पांडुरंग जाधव या आईंनी आपल्या या निवासस्थानी आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा 3 महिने अष्टशील उपोसथ व्रताचं पालन केलं. बौद्ध धर्मामध्ये उपोसथाला, अष्टशीलाला महत्वाचं स्थान आहे. भगवंतांनी सर्वसाधारण उपासकांसाठी पंचशील सांगितलेलं आहे. आपण दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना दररोज आणि दररोज सकाळ संध्याकाळ झोपेतून उठलो तेव्हापासून ते रात्रीच्या झोपेच्या क्षणापर्यंत आपण पंचशीलेचं पालन केलं पाहिजे. कारण संसारामध्ये, प्रपंचामध्ये राहून, लेकराबाळामध्ये राहून आपल्याला अष्टशील म्हणा का दशशील म्हणा आपल्याला पालन केलं जाणार नाही. आणि म्हणून भगवंताने उपासकांसाठी 5 पंचशील दिलेले आहेत. परंतु संसार प्रपंच करत असताना सुद्धा कमीत कमी महिन्यातून 4 उपोसथ आपण प्रत्येकाने केलं पाहिजे. प्रत्येक माता भगिनींनी, प्रत्येक बौद्ध बांधवांनी 4 उपोसथ आपण केले पाहिजे. महिन्यामध्ये 4 उपोसथ येतात, एक पौर्णिमा, 2 अष्टम्या आणि एक अमावस्या. अशा प्रकारे हे 4 उपोसथ आपण केले पाहिजे असं भगवंतांनी सांगितलं. आणि हे 4 उपोसथ जे कोणी उपासक उपासिका याचं काटेकोरपणे पालन करतील त्या उपासकांची मात्र सुगतीकडे वाटचाल होते, दुःखमुक्तीच्या मार्गाकडे त्या माणसाची वाटचाल होते. आणि म्हणून आपण वैवाहिक जीवन जगत असताना प्रत्येक उपासकांनी एरवी पंचशीलेचं पालन केलं पाहिजे आणि महिन्यातून 4 उपोसथाचं पालन केलं पाहिजे. त्याच पद्धतीने या आईने 3 महिने लगातार या अष्टशील उपोसथ व्रताचं पालन केलं आणि आपल्या निवासस्थानी आज त्या कार्यक्रमाचा समारोपाप्रसंगी बौद्ध भिक्षूंना, धर्मगुरूंना निमंत्रित करून भिक्षूंना भोजनदान देऊन, अष्टपरिष्कार चिवरदान देऊन या ठिकाणी या कार्यक्रमाचा समारोप होत आहे. प्रिय सज्जनांनो, मानवी जीवनामध्ये आपण कुशल कर्म केलं पाहिजे. आपण मानवी जीवनामध्ये दुसरं काही सोबत येत नाही. तुम्ही बांधाला बांध, बांधाला बांध लागून 50 एकर जमीन घ्या, मजल्यावर मजला, मजल्यावर मजला तुम्ही 5 मजली बिल्डिंग बांधा, बँकेमध्ये लाखो करोड रुपये बँक बॅलन्स करा, तुम्ही घरामध्ये किती सोनं चांदी तुम्ही बांधून ठेवा, हे सारं जागचं जाग्यावर राहते. माणसाच्या सोबत काही येत नाही. माणसाच्या सोबत येतं फक्त माणसाने केलेलं कुशल कर्म, सत्कर्म, पुण्यकर्म. बौद्ध साहित्यामध्ये राजा बिंबिसार होऊन गेला, प्रसेनजित राजा होऊन गेला, अनाथपिंडक होऊन गेला, सुजाता होऊन गेली, विशाखा होऊन गेली, आम्रपाली होऊन गेली. या लोकांनी अशा प्रकारचं धम्म आचरण केलं, धम्माचं पालन केलं, धम्म कार्याला हातभार लावला. ते ते लोक मात्र आजही आपल्याला बौद्ध साहित्यामध्ये पाहावयास मिळतात. बौद्ध साहित्यामध्ये एक भगिनी होऊन गेली जिचं नाव आहे सुजाता.
सुजातानं काय केलं आपल्याला माहीत पाहिजे. केवळ आम्ही बौद्ध म्हणायचं, बौद्ध म्हणून घ्यायचं, जय भीम म्हणायचं आणि आम्हाला ह्या बारीक सारीक गोष्टी काहीच माहीत नसेल तर आम्हाला बौद्ध म्हणण्याचा अधिकार ठरू शकत नाही. घरावर निळा झेंडा लावला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. कपाळाला नीळ लावली म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. गळ्यामध्ये निळा रुमाल वापरला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. घरावर अशोक चक्र कहारलं किंवा बाबासाहेबांची सही कोरली म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. किंवा घरामध्ये बुद्ध बाबासाहेबांच्या मूर्त्या किंवा फोटो ठेवला म्हणजे बुद्ध नाही होऊ शकत. आम्हाला खऱ्या अर्थानं बौद्ध म्हणून घ्यायचं असेल तर आम्हाला मात्र बौद्ध धम्माच्या विनयाप्रमाणे आमच्या जीवनाची वाटचाल करणं अत्यंत महत्वाचं आहे. बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञांचं काटेकोरपणे पालन करणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा आपण प्रत्येकाने नीट समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. बाबासाहेबांनी ज्या 22 प्रतिज्ञा दिल्या त्यामध्ये 11 प्रतिज्ञा अशा आहेत की ज्या नकारार्थी आहेत, ज्या काही नाकारासाठी केलेल्या आहेत बाबासाहेबांनी प्रतिज्ञा. आणि त्याच्यातल्या काही 11 प्रतिज्ञा अशा आहेत की ज्या स्वीकारायसाठी सांगितलेल्या आहेत. आणि म्हणून आम्ही बारकाईने लक्ष घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आज 14 तारीख आहे. आजच्याच दिवशी नागपूरला बाबासाहेबांनी 1956ला बौद्ध धम्माची दीक्षा दिली तुम्हा सर्वांना. आज बरोबर 69 वर्ष पूर्ण होत आहे. आणि म्हणून या 69 वर्षामध्ये आम्ही मात्र बारकाईने बाबासाहेबांच्या त्याग, बाबासाहेबांचे कष्ट, बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा आम्ही नीट समजून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. ज्या परिवारामध्ये 22 प्रतिज्ञांचं काटेकोरपणे पालन केलं जातं तोच परिवार खऱ्या अर्थानं बौद्ध धर्मीय परिवार होऊ शकतो, अन्यथा ते बौद्ध होऊ शकत नाही. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण प्रत्येकाने बाबासाहेबांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञा नीट समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. अशा कार्यक्रमाप्रसंगी आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतोय की लग्नविधीला फक्त भंतीजी विचारतात, बाकी वर्षभर त्यांच्या घरामध्ये भंतीजीचा काही पत्ता राहत नाही. आम्ही संपर्कामध्ये राहत नाही, कधी आम्ही भंतीजीकडे फोन करत नाही, कधी येत नाही, जात नाही, आहे की नाही? किंवा छोटा मोठा काही कार्यक्रम असला तर तेव्हा कुठं भंतीजी सुचतात, आहे की नाही? परंतु बाकीच्या दिवसामध्ये काय आमची जबाबदारी काय आहे, आमचं कर्तव्य काय आहे, हे मात्र आम्ही नीट समजून घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी ज्या 22 प्रतिज्ञा दिल्या त्या 22 प्रतिज्ञांचं काटेकोरपणे पालन करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून एका शाहिरानं एक गीत रचलेलं आहे, भीम के लगते जिगर आधे इधर आधे उधर. आणि म्हणून आपण काटेकोरपणे 22 प्रतिज्ञांचं पालन करून सच्चे बाबासाहेबांचे अनुयायी, बाबासाहेबांचे पाईक, बौद्ध धर्मीय अनुयायी बनण्यासाठी आपण आपल्या जीवनामध्ये मात्र धम्माचं आचरण करणं, शिलाचं पालन करणं, 22 प्रतिज्ञांचं काटेकोरपणे पालन करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला सर्वांना आवर्जून सांगायचं आहे की पद्माबाई जाधव या आईंनी हा एक आदर्श निर्माण केलेला आहे. कारण खरं तर त्यांचं वय उतरतं वय आहे. या वयामध्ये सुद्धा आईने 3 महिने एक टाइम जेवण केलं, 12च्या आत एकच वेळेस जेवण केलं, सकाळ संध्याकाळ त्यांनी वंदना ग्रहण केली, या ठिकाणी शील ग्रहण केलं. आणि म्हणून या आईचा आदर्श आपण आपल्या जीवनामध्ये सर्वांनी प्रत्येकाने घेणं हे अत्यंत महत्वाचं आहे. भगवंतानी मानवी जीवनामध्ये हेच तर खरं पुण्यकर्म सांगितलेलं आहे. आपण किती धन संपत्ती, पैसा, प्रॉपर्टी उभी केली याला महत्व नाही, आपण आचरणातून किती बौद्ध धर्मीय पालन करतो हे महत्वाचं आहे. बौद्ध साहित्यामध्ये सुजाता नावाची भगिनी, जिनं काय काय दान दिलं हे माहित पाहिजे आम्हाला.
खीरदान
तिनं काही सोनं, चांदी, शेती बाडी, धन दौलत, पैसा, अडका असं काही दान दिलं का? तिने भगवंताला एक वाटीभर खीर दान दिली.
खीरदान केली, खीरदान केली.
पण कशी दिली हे आम्हाला माहित पाहिजे. आज पण आम्हाला इथं भोजनाला खीर केली होती. दर पौर्णिमेला आमच्या प्रत्येक विहारामध्ये खीर करतो आम्ही. आमच्याकडे पाहुणे रावणे आले का आम्ही लगे खीरीचं भोजन करतो आम्ही, आहे की नाही? खीर पुरी नाहीतर पुरणपोळी खीर लगे, आहे की नाही? प्रिय सज्जनांनो, या खिरीचं महत्व आम्ही नीट समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे. सुजातानं भगवंताला आपल्या शुद्ध अंतकरणातून, निर्मळ अंतकरणातून, अगदी पवित्र मनानं शुद्ध अंतकरणातून एक वाटीभर खीर दान दिली. म्हणतात ना, देणाराही त्याच लायकीचा पाहिजे आणि घेणाराही त्याच लायकीचा पाहिजे, तेव्हा कुठं देणाराचा आणि घेणाराचा लाभ होत असतोय. आणि जेवढ्या श्रद्धेने भगवंताला खीर दिली तेवढ्याच श्रद्धेने भगवंताने ती खीर ग्रहण केली. त्याच खिरीच्या बलावरती सिद्धार्थ गौतमाला सम्यक संबोधीचा साक्षात्कार झाला, दुःखमुक्तीचा मार्ग मिळाला. लक्षामध्ये? म्हणून सुजाता आज इतिहासामध्ये जिवंत आहे. सुजाता शरीराने निघून गेली, बुद्ध शरीराने निघून गेले, त्या काळाला 2500 वर्षे लोटले, परंतु त्या भगिनीनं केलेलं कुशल कर्म, सत्कर्म आजही तिचं पुण्यकर्म जिवंत आहे. दुसरी भगवंताच्या काळामध्ये एक भगिनी होऊन गेली जिचं नाव आहे आम्रपाली. आम्रपालीने काय केलं माहित आहे? हे माहित पाहिजे आम्हाला. आम्रपाली नावाची नगराची गणिका समजल्या जात होते, परंतु तिने भगवंताला भोजनदान दिलं, 500 भिक्खूंना भोजनदान दिलं आणि आपलं स्वतःचं आम्रवन भिक्खू संघाला दान दिलं. लक्षामध्ये आज वैशालीला तिची जे 500 एकर असलेलं आम्रवन आजही ती जमीन जशाच तशी आहे. आम्ही जेव्हा बुद्धगयेला लोकांना घेऊन जातो तेव्हा आम्ही हे सारे ठिकाणं दाखवतो. छोटे मोठे जवळपास 70 ते 72 ठिकाणं आपण 20 दिवसामध्ये लोकांना दाखवतो. त्यापैकी आमच्या काय रगडे आई आमच्या सोबत आलेले आहेत ना, आहे की नाही? एक एक ठिकाण आपण दाखवतो 20 दिवसामध्ये. आम्रपालीचा वैशाली आजही त्या ठिकाणी आहे. लक्षामध्ये ती आम्रपाली शरीराने निघून गेली. ज्या बौद्ध भिक्खू संघाला 500 भिक्खूंना भोजनदान दिलं ते 500 भिक्खू संघाला सुद्धा शरीराने निघून गेले, बुद्ध निघून गेले, परंतु त्या भगिनीने केलेलं कुशल कर्म सत्कर्म आजही इतिहासामध्ये जिवंत आहे. त्याच्यानंतर श्रावस्तीला अनाथ पिंडकांनी सोन्याच्या मोहरा अंथरून जमीन खरेदी केली आणि भगवंताला जेतवन बुद्ध विहार बांधून दान दिलं. भगवंतांनी त्या ठिकाणी अनेक वर्षावास त्या ठिकाणी केलेले आहेत. आज ती जेतवन बुद्ध विहार आजही त्या ठिकाणी जशास तसा आहे. अनाथ पिंडकाचा तो राज हवेली त्या ठिकाणी तशीच आहे. ज्या ठिकाणाहून ज्यांनी सोन्याच्या नाणे बैलगाड्या भरू भरू बैलगाड्या भरू भरू आणि जमीन अंथरून जमीन खरेदी करून भगवंताला जेतवन बुद्ध विहार बांधून दिलं, ते जेतवन आजही त्या ठिकाणी आहे. अनाथ पिंडकाचा तो राजमहाल त्या ठिकाणी आहे. ती परिसर तसाच तसा आजही आहे. आणि म्हणून आपण आयुष्यामध्ये एक वेळ का होईना या सर्व ठिकाणांना आपण भेट देणं हे अत्यंत महत्वाचं. तो अनाथ पिंडक निघून गेला, बुद्ध निघून गेले, परंतु त्यानं केलेलं कुशल कर्म, सत्कर्म, पुण्यकर्म आजही जशास तसा आहे. लक्षामध्ये. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, आपण आपल्या जीवनामध्ये या लोकांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारचं आपण धम्म आचरण केलं पाहिजे, धम्माचं पालन केलं पाहिजे, शिलाचं आचरण केलं पाहिजे. आणि या शिलाचं आचरण केल्यामुळं आपली जी गती आहे सुगतीकडे माणसाची वाटचाल होते. लक्षामध्ये. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं शुद्ध आचरण करत राहावं. आजच्या मंगलमय प्रसंगी खरं तर बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेळ बराच झालेला आहे, भोजनाची वेळ झालेली आहे. आणि म्हणून या आईंना 3 महिने उपोसथ व्रताचं पालन केलं. या आईंचं खरं तर या ठिकाणी सुरुवातीला आपण स्वागत करूया. मी आईंना आणि बाबांना सुद्धा, कारण बाबांनी पण सुद्धा आईला सपोर्ट केला आहे की नाही? बाबा जर म्हणले असते काय करू लागली तू उपवास, चल राहू दे, तर आई काय एकटी करू शकली असती का? परंतु या उपोसथ व्रताला दोघांचा सुद्धा सपोर्ट असणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सुरुवातीला आईचा आपण सत्कार करूया.